नमस्कार. हे बघा, छान टेस्टी आणि कुरकुरे पापड तयार झालेले. चला आपण रेसिपी बघूया.
2 किलो डाळ घेतली आहे. 1 किलो उडदाची डाळ आणि 1 किलो मुगाची डाळ, दोन्ही समप्रमाणामध्ये मी इथे घेतलेलं आहे. तर 2 किलोसाठी मी इथे घेतलेलं आहे 1 पॅकेट पापडखार रामबंधू पापड मसाला. तर मी इथे जास्त मसाला नाही वापरत, कारण खूप उग्र पापड लागतात. तर मी इथे 2 किलोला 1 किलोच घेतलं आहे. तर हे बघा, ह्या पापडखारमध्ये मोठे मोठे ना मिऱ्याचे तुकडे आहेत, तर ते आपण छान मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे किंवा खलबत्ता असेल तर त्याच्यात वाटलं ना तरी चालेल, कारण हे पापड आपले फाटतात ना. हे बघा, मी आता छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक झालेलं आहे हे. तर मी आता याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेते. हे आधीच थंडच पाण्यामध्ये पाणी टाकायचं, नाहीतर लगेच गोळे तयार होतात. छान आपण एकजीव करू आणि त्याच्यामध्ये मी टाकते 3 चमचे पापड खार. हो, कारण पापड खारने आपले पापड एवढे छान चविष्ट होतात ना की खूपच. मी 2 चमचे आधी टाकले आणि त्याच्या आधी अर्धा आणि हा अर्धा, म्हणजे मिळून 3 चमचे मी इथे पापड खार टाकलेला आहे. आणि इथे मी एक अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आपण जे घरी खातो ना, पण मी हे खडा हिंग घेतलेला आहे, आपण जे पावडर खातो ना ती नाही. आणि याच्यामध्ये एक मी कंप्लीट 5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मला एवढं पुरेल. 2 किलोला परफेक्ट 5 ग्लास पाणी. हे छान आपण आता उकळायला ठेवलेलं आहे. याला एक उकळी येऊ देऊया आपण आणि आपल्याला कंटिन्यू याला हलवतच राहायचंय. तर हे बघा, आता छान याला उकळी आलेली आहे. हे आता आपण थंड करून घेऊया. पूर्ण मिश्रण थंड करून घ्यायचं. आणि बघा, या वाटीने मी 1 वाटी पीठ काढून ठेवलेलं आहे. हे बघा, आपलं मिश्रण एकदम पापड खारचं पाणी एकदम थंड झालेलं आहे. तर आपण टाकून छान पीठ आता मळून घ्यायचंय. एकदम घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात म्हणजे एवढं घट्ट की मध्ये बोट सुद्धा बुडणार नाही असं आपल्याला, म्हणजे 5 ग्लास एकदम सम, म्हणजे काय म्हणतात परफेक्ट मेजरमेंट आहे. कारण मी 5 ग्लासच टाकले, त्याच्यानंतर मी एक अजिबात एक थेंबही पाणीचा वापरलेला नाहीये. मी इथे हाताला तेल लावून घेतलंय, कारण तेल लावलं तर उडदाची डाळ हाताला चिटकत नाही पीठ, उडदाची डाळ जरा चिकट असते. तर मला आता पातेल्यामध्ये मळता येत नाहीये, म्हणून मी ह्याच्यामध्येच मळते, प्लेटमध्येच. खाली मी एक कपडा घेतला आहे आणि हे बघा किती घट्ट आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर मी या पिठाला त्याच पातेल्यामध्ये आता ठेवून देते, ज्या पातेल्यामध्ये आपण कालवलं होतं. आपण याला आता रात्रभर असंच भिजू देणार आहोत. तर आता 8 वाजले आहेत, तर सकाळी आपण हे काम आवरल्यानंतर 10 वाजता करायला घेतोय.
तर हे बघा, आता सकाळी मस्तपैकी 10, 10:30, 11 वाजलेले आहेत. काम माझं झालंय आणि मी हे छान एकजीव ऐक करून घेते. खूप घट्ट पीठ झालेलं आहे आणि मेन म्हणजे रात्री जर पीठ तुम्ही मळलं ना तर अजिबात म्हणजे कुटायची वगैरे गरज नाही, नाही का. आता आपण समजा एक असं खाली वरती राहतो तर खालच्या माणसांना आवाज नको जायला असं तसं, त्याच्यामुळे अजिबात आपटायची कुटायची गरज नाही. एकदम छान आपले पापड तयार होतात. तर इथं माझ्या मदतीला माझ्या मैत्रिणीसुद्धा आलेल्या आहेत, कारण पापड करणं हे एकाची म्हणजे चेष्टाची गोष्ट नाही आहे, त्याला दोघी तिघी जणी तरी लागतातच. तर हे बघा, मी आता छान हे एक साईजचे गोळे करून घेते आणि आता लगेच लाटायला घेते. तर हे बघा, मी आता छान गोळे करून हे पिठामध्ये किंवा तेलामध्ये बुडवून घ्यायचं आणि छान लाटी लाटून घ्यायची. तुम्ही काही घेऊ शकता, तेल घेऊ शकता किंवा पीठ घेतलं तरी चालेल, अजिबात चिटकत नाही. हे बघा, आमच्या करत करत गप्पा पण चाललेल्या आहेत. तर एकदम छान पारदर्शी पापड बनतो ना तसा एकदम पापड लाटून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मी किती पातळ लाटते तरी सुद्धा फाटत नाहीये, कारण जे आपण मिरे ना एकदम बारीक मिक्सरमधून काढून घेतलेले होते ना, त्याच्यामुळे छान आपला पापड लाटला जातोय, कुठेही चिटकत नाहीये. पीठ घेतलं ना त्याच्यामुळे अजिबात कुठे चिटकत नाही किंवा फाटत तर विषयच नाही. मी एवढे 2 किलोचे पापड केलेत ना, पण एकसुद्धा माझा पापड फाटलेला नाहीये. हे बघा किती छान आपला पूर्ण बाजूने मध्ये आणि बाहेर कडेने सुद्धा एक छान झालेला आहे पापड. हे बघा, माझा हात सुद्धा दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
आणि हे पापड आपण आता 1-2 तास सावलीमध्येच, 2 तास किंवा रात्रभर सावलीमध्ये आणि 1 तास उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळे पापड आपले झालेले आहेत. हे अर्धेच पापड आहेत, दुसरे मी डब्यामध्ये ठेवून दिलेत. तर डब्यामध्ये कॅरीबॅगमध्ये डब्यामध्ये छान हवाबंद डब्यात मी ठेवून दिलेले आहेत. आणि हे बघा तुम्ही किती छान पापड झालेले आहेत, एकदम गोल पापड झालेले आहेत आपले, कुठेही चिर गेलेली नाहीये किंवा फाटलेला तुटलेला नाहीये. एकदम छान आपले पापड झाले. जास्त उन्हामध्ये पण नाही ठेवायचे, एखाद तास ठेवायचा फक्त बस. तर हे आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी छान आता तळून घेते आपले पापड. हे बघा किती छान आपला पापड फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. पापड खार आवर्जून टाका तुम्ही, छान आपले पापड चविष्ट होतात. जास्त सुद्धा मसाला नकोय, असंच तुम्ही एक पद्धत माझी करून बघा, खूप छान चविष्ट पापड होतात आपले. हे बघा आपले छान पापड मी तळत आहे.
किती छान. आणि याला जास्त तेल लागत नाही किंवा तुम्हाला भाजून जर खायचे असतील तर भाजून सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
हे बघा, हे सुकून ठेवलेले पापड आणि हे तळलेले पापड किती छान आपले पापड झालेले. मी तुम्हाला तोडून दाखवते आणि खाऊन सुद्धा दाखवते. एवढे छान हे पापड झालेले आहेत ना, खूपच. हे बघा किती छान झाले, मस्त. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. Bye bye.